आमदाराच्या logo ला टक्कर देणारा लोगो सध्या बनवला आहे. तो लोगो दुसरा तिसरा कोणाचा नसून 6 कोटी मराठ्यांचं काळीज मनोज जरांगे पाटील यांचा असा हा लोगो सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. ज्या त्या गाडीवरती बघा हा लोगो पाहायला मिळत आहे. तर मंडळी, 288 आमदारांच्या गाडीवरती आमदाराचा लोगो हा त्याच्या गाडीवरती लावला जातो आणि हा लोगो कोणालाही सहजासहजी मिळत नाही. जो तो आपल्या भागात आमदार निवडून येतो त्यालाच हा लोगो दिला जातो आणि त्याच टाईपमध्ये असलेला जरांगे पाटलांचा हा लोगो सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. मंडळी, लोगो म्हणजे खूप काय गोष्टी ह्या लोगोमुळे घडतात. हाच लोगो बनवला आहे योद्धा ग्राफिक्स उमापूरवाला यांनी. तर मंडळी, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील 6 कोटी मराठ्यांचं दैवत म्हणून ओळखलं जात आहे आणि हेच 6 कोटी मराठ्यांपैकी काही मराठे मुंबई वारीला धडकत आहेत आणि याच गाडीवरती मनोज जरांगे पाटील यांचा हा एक लोगो सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल आहे. लोगोचं महत्त्व हे ज्याला त्याला कळालं, त्या लोगोचं महत्त्व हे खूप काय सांगून जाणार आहे. मंडळी, 6 कोटी मराठ्यांचं हे काळीज मनोज जरांगे पाटील योद्धा यांच्या गाडीवरती असा लोगो लावणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि हा लोगो एकदा बनवला की लोगोचं अस्तित्व असतं हे कायमस्वरूपी टिकून राहणार. आमदाराला टक्कर देणारा हा लोगो आहे. 288 गाडीवर तुम्ही आमदाराचा हा लोगो बघितला, तर आता तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांचा हा लोगो हिरव्या कलरमध्ये प्रत्येक गाडीवरती पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, हा लोगो आता मार्केटमध्ये आला आहे. तर मंडळी, तुम्ही तुमच्या गाडीवरती हा लोगो लावला आहे का? कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, मुंबई वारीला तुम्ही देखील हा लोगो लावून चाललाय असाल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका आणि आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करा.